यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून संघटनेच्या कार्याचे व संस्थापक अध्यक्ष मनोहर दोडके यांच्या राबविण्यात आलेल्या उपक्रमाचे तोंड भरून कौतुक करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमास नायब तहसीलदार प्रशांत पाटील, प्राध्यापक RK Mungse, Bandu Nana Bhabar, taluka post master Pardeshi, संघटनेचे जिल्हा उपप्रमुख दत्ता गीते, नगर जिल्हा अध्यक्ष योगेश घुगे, युवा प्रदेशाध्यक्ष रोहित पवार, जिल्हा अध्यक्ष सुनील जगताप, तालुका अध्यक्ष आकाश सोनवणे, उपतालुका अध्यक्ष आकाश वाघ, देवळाली कॅम्प शहराध्यक्ष गणेश जाधव आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. बहुजन विकास श्रमिक संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त आणि लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 58व्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, बहुजन विकास श्रमिक संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित असलेले सर्व सत्कार मूर्ती आणि बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाच्या एक काल मला या कार्यक्रमासंदर्भात निमंत्रण मिळालं. या कार्यक्रमाच्या एकूणच आतापर्यंतचा आपण सत्कार समारंभ या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री मनोहरजी दोडके यांचं मनोगत हे सर्व ऐकल्यानंतर, हा कार्यक्रम अनुभवल्यानंतर या कार्यक्रमाचा केंद्रबिंदू मला समाज हा शब्द जाणवला. असं म्हटलं जातं की मनुष्य हा समाजशील प्राणी आहे आणि तो समाजात राहूनच आपलं जीवन चांगलं व्यतीत करू शकतो, स्वतःची उन्नती साधू शकतो. आणि मग अशा या समाजाला एक चांगली दिशा देण्याचं, समाजाची प्रगती घडवून आणण्यासाठी योगदान देणारे जे महापुरुष असतात त्यांची जयंती किंवा पुण्यतिथी याच्या निमित्ताने आपण त्यांचं स्मरण करत असतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांचा 1 ऑगस्ट 1920 ला त्यांचा मला वाटतं सातारा जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झाला होता. अत्यंत सांगली, नंतर ते सातारा जिल्ह्यामध्ये स्थलांतरित झाले होते. तर एका सर्वसामान्य कुटुंबात जन्माला येऊन समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन, मगाशी मला मुंगसे सर म्हटले की त्यांनी फक्त 1.5 दिवसाची शाळा केली आणि 1.5 दिवस शाळा शिकलेला माणूस आज महाराष्ट्रामध्ये अजरामर झाला. सर्व समाजाला दिशा देण्याचं कार्य त्यांच्या विचारातून, त्यांच्या कर्तृत्वातून आपल्या सर्वांसमोर दिसतंय.
तर ही एक गोष्ट शिकण्यासारखी किंवा त्यांच्या जीवनाकडे बघून घेण्यासारखी आहे की आपण समाजात कुठल्याही स्तरावर, कुठल्याही कुटुंबात, कुठल्याही परिस्थितीत जन्माला आलो तरी देखील स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावर जर आपण समाजाला दिशा दाखवण्याचं जर काम करत राहिलो तर निश्चितच स्वतःचा उत्कर्ष तर होतोच, परंतु त्याचबरोबर पिढ्यानुपिढ्या समाजाचा देखील उत्कर्ष होत असतो.
संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माझे तरुण सहकारी मित्र मनोहर दोडके, त्यांचा परिवार, खरं म्हणजे हे असे कार्यक्रम घडवणं, घडवून आणणं आणि इथपर्यंत मजल गाठणं ही माणसाची एक दुर्दम्य इच्छाशक्ती असते आणि मनोहरमध्ये ती आपल्याला सातत्याने पाहायला मिळते. नगरमध्ये असेल, नाशिकमध्ये असेल, देवळालीत असेल, कुठं ना कुठं कार्यकर्ते जोडणं, कार्यकर्त्यांना बरोबर एकत्रित ठेवून या ठिकाणी आपल्या कर्मभूमीमध्ये आणि ते बी सार्वजनिक वाचनालयामध्ये अण्णाभाऊची या ठिकाणी आज जयंती साजरी करणं हा फार मोठा धाडसाचा कार्यक्रम या ठिकाणी मनोहरने केला आहे. खरं म्हणजे मनोहर समाज जीवनातला एक अत्यंत साधा आणि गरीब कार्यकर्ता आहे. गेली 15-20 वर्षापासून तो माझ्याबरोबर सातत्याने राहतो, पण त्याने आज असं कधी दाखवलं नाही की नाना माझ्या बरोबर आहे, आमका माझ्या बरोबर आहे. त्याची धडपड सातत्याने चालू राहते आणि चालू असताना या समाज उपयोगी कामं करणं म्हणजे त्यांनी ती जी काही संघटना काढली, कोणत्या तरी एखाद्या पक्षात गेला असता तर चांगला नेताही झाला असता, नंतर त्या पक्षातून दुसऱ्या पक्षात गेला असता तरी चांगला पुढे त्याला स्कोप मिळाला असता. परंतु खऱ्या अर्थाने अण्णाभाऊ साठेंच्या विचाराची दिशा घेऊन निघणारा हा कार्यकर्ता आणि त्याच्या समवेत त्याची सगळी ही टीम, त्याच्या संघटनेचे सगळे पदाधिकारी, आपलं स्वतःच काहीतरी अस्तित्व आपण निर्माण करू शकतो अशा पद्धतीचं या ठिकाणी या संघटनेचा आज चौथा वर्धापन दिन आहे. असे 4 वर्षापूर्वी त्यांनी ही संघटना एकत्रित येऊन जी काही या तरुण मुलांनी निर्माण केली आणि तिचं काम पण पाहना, तिला नावच त्यांनी दिले बहुजन विकास श्रमिक संघटना. म्हणजे बहुजनांचा विकास करण्यासाठी, तो बहुजन मध्ये कोण, सामान्य गरीब कुटुंबामध्ये ज्याच्याकडे कुणाचं लक्ष जात नाही त्या पद्धतीने तिथे जाऊन काम करणं खऱ्या अर्थाने ही समाजसेवा आहे.
चांगला उपक्रम आहे, अशा पद्धतीचा तुमचा कार्यक्रम आहे, म्हणून तुम्ही घाबरायचं काही कारण नाही. आता लोकांना तुम्ही साथ घातली की तुम्ही बरोबर या. आणि माता भगिनींना मी विनंती करतो, आम्ही बरेचसे कार्यक्रम करतो, ज्यावेळेस कार्यक्रम करतो आपल्या समाजातले लोक बरोबर पाहिजे. एक मिनिट जरा लक्ष द्या तुम्ही, दोडके साहेब, दुसरीकडे लक्ष नाही द्यायचं, फक्त माझ्याकडे द्यायचं. आणि तुम्हाला ज्यावेळेस ह्या माता भगिनी बरोबर असतील त्याच वेळेस तुमचा कार्यक्रम होईल आहे. त्यांचे आज तुम्हाला आशीर्वाद पाहिजे, पोरा बाळांचे आशीर्वाद पाहिजे, ते तुम्हाला बरोबर घ्या, त्यावेळेस तुम्ही स्वर्गा एवढी उंची गाठाल. हे तुम्हाला शुभेच्छा देतो, लक्षात घ्या. तुम्ही खंत व्यक्त करताना म्हटलेलं आहे, आज अण्णाभाऊ साठेंची आपण जी जयंती साजरी करतो, एक सांगितलं पाहिजे, एक लोककवी आणि ज्यांना साहित्य रत्न म्हटलेलं आहे. 1.5 दिवसाची शाळा शिकलेला, मी पाटील साहेबांना आता सांगितलं, 1.5 दिवसाची शाळा शिकलेला माणूस अरे लोक रत्नपदी मिळवतो, यापेक्षा कोणता समाजाला बहुमान पाहिजे लक्षात घ्या. तो व्यसनाधीनता समाजामध्ये आहे. अरे आम्हाला अण्णाभाऊ साठेने डफली दिलेली आहे. आपल्याला बरेचशा समाजामध्ये एक तुम्हाला सांगतो, आज मी एक घोषणा करणार आहे चांगल्या पद्धतीची. बंडू नाना तुमच्या पाठिंब्यावर आज म्हणजे स्वप्नील तुम्ही ऐकता ना, आज मी त्याला आपल्याला 15 ऑगस्टच्या दरम्यान केव्हा तरी शक्यतो आपल्याला सिन्नर तालुक्यातील सर्व कलावंतांचा मेळावा घ्यायचा आहे. त्यासाठी तुमची सर्वांची साथ पाहिजे. शाहीर अण्णाभाऊ साठेंच्या नावानं आपण ते काम करतोय. आमचे वामनदादा कर्डक आहे, वामनदादा कर्डकाची ही भूमी आहे. इथे आमचे शाहीर कमी नाही आहेत, वादक कमी नाही आहेत, गायक कमी नाही आहेत. प्रत्येक गावामध्ये आमच्याकडं या शायरीचं काही वादकांचं पेय फुटलेलं आहे. मग त्या ठिकाणी आमच्या पाठोळ्याची मंडळी असेल, शाळा वेगळी आणि आजची तुमच्या ह्या पूर्ण जर तुम्ही जर शाळेत जर पाठवलं नाही तर मला असं वाटतं आपण कुठंतरी या प्रवाहातून कुठेतरी दूर फेकलं जातो. ही भूमिका महत्वाची आहे. म्हणून तुमची मुलं सगळ्यांची शाळेत गेली पाहिजे. माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, मी त्यांना विनंती करतो, अंधश्रद्धा रूढी यांनी अंधश्रद्धा रूढी पाळल्या नाहीत, तुम्ही पाळता चुकीचं आहे ते. म्हणून तुम्हाला मी विनंती करतो, अंधश्रद्धा रूढींच्या माध्यमातून आणि मुलींना शिक्षणापासून वंचित करू नका. जात पंचायतींचं पाहून घेऊ आपण. जात पंचायती बऱ्याच आहेत, मी त्याबद्दल बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु एक तुम्हाला सांगतो की जात पंचायतीला कधी अडथळा आणू नका. जे तुमच्यातले जे काही पुढारी म्हणत असतील, तुम्ही या सगळ्या आपल्या लोकशाहीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लोकशाहीच्या माध्यमातून प्रश्न सोडवत जा आणि माता भगिनींचा स्तर उंचावला पाहिजे, हे काम करा.